नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभागाध्यक्ष आहे. अं, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर येण्याचं कारण अं, म्हणजे काल वसई विरार महानगरपालिकेची बारावी मॅरेथॉन पार पडली आणि ह्या मॅरेथॉनमध्ये अ, अनेक गोष्टी अ, निदर्शनास आल्या. अ, अनेक अ, वृत्तपत्र असतील, अनेक सोशल मीडिया असेल, अनेक न्यूज चॅनल असतील, अशा या सर्व चॅनलच्या माध्यमातून तर पाहिल्या पाहिल्या परत आम्ही समोरासमोरही काही गोष्टी पाहिल्या. अ, वसई विरार महानगरपालिकेकडून इश्यू करण्यात आलेले जे पास होते, जे व्ही आय पी पास असतील, ऑल ॲक्सेसेस असेल, त्याच्यानंतर अ, बाकीचे मा- मॅरेथॉनमध्ये दिलेले पासेस होते, हे पासेस नक्की कोणाकोणाला दिले गेले आणि पासेसचं योग्य असं वितरण झालं का, हा एक प्रश्न आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या पासेसचं वितरण करण्याचा अधिकार सदानंद पुरव साहेब जे उपायुक्त आहेत त्यांच्याकडे होता. त्यांच्याकडून हे पासेस देत असताना पासेस लोकांना देत असताना ते पासेसवर त्यांचा फोटो असणं गरजेचं होतं, ज्या व्यक्तीचं आधार कार्ड घेणं गरजेचं होतं, त्या पासेसवर स्टॅम्प असणं गरजेचं होतं, ऑफिशियली पास गेला त्या व्यक्तीचा. परंतु काल आम्ही मॅरेथॉनमध्ये पाहिलं ते अनेक लोकांना पासेस दिले गेले. कोणाला पास दिले गेले, कोणी यांनी पर्सनल रिलेशनवर अनेक लोकांना पासेस दिले, लोकांचे आधार कार्ड घेतले नाहीयेत, लोकांचे कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स घेतले नाहीयेत, परंतु हे पास अशा अनेक लोकांना, बाहेरील लोकांना देण्यात आले. आणि कोणाला व्ही आय पी पास, कोणाला व्हॉलंटियर असेल, कोणाला ऑल ॲक्सेस असेल, अ, त्याच्या अनेक प्रकारचे पासेस हे लोकांना दिले गेले. आणि त्याच्यामध्ये हे पास दिले असताना आज सध्या वातावरण खूप खराब आहे. महानगरपालिकेचा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम होता आणि असे अनेक लोक बाहेरचे आले, कोणाच्याही गळ्यामध्ये पास होते, परंतु या कार्यक्रमामध्ये कोणती अघटित घटना घडली असती तर ज्या लोकांना खरंच पास मिळायला हवे होते, ज्या लोकप्रतिनिधींना पास मिळायला हवे होते, या लोकांना पास मिळाले नाहीयेत. परंतु असे अनेक लोक बाहेरचे होते की त्यांना पास मिळाले, बरं त्या त्यांचा लांब लांबचा काही संबंध नव्हता. एक कोणतरी प्रतिनिधी येतो, दहावीस पास घेऊन जातो आणि त्यांच्या मित्रमंडळींना देतो. असे प्रकारचे अनेक अ, गोष्टी घडल्या गेल्या. आणि ह्या गोष्टी घडल्याच्या नंतर अ, त्या ठिकाणी जर अ, सध्या वातावरण जे मगाशी म्हटल्याप्रमाणे वातावरण सध्या राजकारणाचंही गढूळ आहे आणि त्या राजकारणाच्या गढूळ वातावरणाचा फायदा कोणीतरी एखादा आतंकवादी, अतिरेकी यांनी घेतला असता तर ह्याला जबाबदार कोण होतं? माझ्या माहितीप्रमाणे पुरव साहेबांनंतर जे अ, पासेस आहेत ते महानगरपालिकेचा एक कर्मचारी आहे आणि हा मुजोर आहे कर्मचारी एवढा, म्हणजे तो सध्या मला वाटतंय महानगरपालिकेचे मॅरेथॉन तोच जणू का सांभाळत होता की काय, असा एक पडलेला प्रश्न आहे. हे पास कसे बाहेर गेले, टी शर्ट कसे कसे कोणाच्या घरी दोन दोन तीन तीन टी शर्ट गेले, महानगरपालिकेचे अ, ठेकेदार जे महानगरपालिकेचं नुकसान करतायत आणि ठेकेदारांचा मॅरेथॉनशी काही संबंध नाहीये, परंतु ह्या ठेकेदारांपर्यंत T shirts, passes, V I P passes कसे काय गेले, स्टाफचे पासेस अनेक लोकांकडे कसे काय गेले, याचा संपूर्ण जे महानगरपालिकेचा स्टाफही नसताना तर या गोष्टीचा जो विचार आहे या गोष्टीचा विचार महानगरपालिकेने केला पाहिजे. मी आपली एक गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो. महानगरपालिकेचा एक कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्याचं नाव आहे दिगंबर पाटील आणि दिगंबर पाटील याने महानगरपालिकेचे पर्सनल लेवलला स्वतःचं रिलेशन जपण्यासाठी अनेकांना पासेस दिले. या जर महानगरपालिकेमध्ये एखादी घटना घडली असते दिगंबर पाटीलला जबाबदार धरला असता का? या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. महानगरपालिकेचे पासेस, टी शर्ट्स, अनेक ज्या गोष्टी आहेत त्या मॅरेथॉन रिलेटेड ह्या बाहेर गेल्या कशा, त्यांचे तुम्ही डॉक्युमेंट्स घेतले की नाही याची संपूर्ण चौकशी करून या दिगंबर पाटीलवर आपण निलंबनाची कारवाई करावी. कारण हा कार्यक्रम महानगरपालिकेचा होता आणि ह्या कार्यक्रमात अघटित घटना घडली असेल त्याला जबाबदार दिगंबर पाटील असता आणि तोच ठपका ठेवून या दिगंबर पाटीलला आपण निलंबित करावं अशी मी आपणास मागणी करतो आणि तसं पत्रही देतो. जर त्या दिगंबर पाटीलवर आपण कारवाई जर नाही केली तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून कशा प्रकारे आंदोलन करायचं, कशा प्रकारे ऍक्शन घ्यायची ही आम्ही नक्की घेऊ की आम्ही आमच्या पद्धतीने जे काय करायचं ते करू. पण पालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त म्हणजेच नावं घेऊन सांगतो, अनिल कुमार पवार साहेब, मनाळे साहेब, त्याच्यानंतर पुरव साहेब, पुरव साहेब सगळी जबाबदारी आपल्याकडे होती. तर याच्यावर त्याने आपल्या या कामामध्ये निष्काळजीपणा करत अनेक लोकांना त्याने अनेक अवैध प्रकारे गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्या जो दिगंबर पाटील आहे या दिगंबर पाटीलवर आपण लवकरात लवकर कारवाई करून त्याच्यावर गुन्हाही दाखल करावा असे मी आपणास विनंती करतो.